जळगाव शहरातील बालगंधर्व खुले नाट्यगृहात दारू व मांसाहार पार्टी रंगल्याचा धक्कादायक प्रकार घडला. मनपाचे अधिकारी तसेच पोलीस या ठिकाणी पोहोचले असता चार जणांनी पळ काढला, मात्र दोन जणांना ताब्यात घेण्यात आले. जळगाव शहरात मुस्लिम बांधवांतर्फे जश्ने ईदे मिलादच्या निमित्ताने भव्य जुलूस काढण्यात आला. जश्ने ईदे मिलादच्या निमित्ताने जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांचे जनतेला शांततेचे आवाहन.
मिरवणूक जळगाव शहरामध्ये सुरू होती. मिरवणूक नेरी नाक्याला पोहोचल्यानंतर एक दारू पिलेली व्यक्ती अचानकपणे मिरवणुकीत घुस घुसून काहीतरी बडबडत होती. पोलिसांनी तात्काळ त्या दारू पिलेल्या व्यक्तीला ताब्यात घेतलेले आहे. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांना समजावून सांगून मिरवणूक पुढे शांततेने मार्गस्थ करण्यात आली. माझे शांतताप्रिय जळगावकरांना आव्हान आहे की अशा कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. असे जर कोणी अफवा पसरवत असेल तर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क करावा किंवा डायल एकशे बाराला कॉल करून माहिती द्यावी.
पाळधी येथे जुगार अड्ड्यावर एलसीबीची छापेमारी. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड व टीमने जुगार खेळणारे सोळा जणांना केली अटक. बारा लाखाचा मुद्देमाल जप्त. विद्यार्थ्यांमध्ये साखरेच्या अतिसेवनाबाबत जनजागृतीसाठी जिल्हा परिषद जळगावचा नो शुगर उपक्रम.